आज आपण मस्त स्ट्रीट स्टाईल sandwich पाहणार आहोत, आलू मसाला सँडविचची रेसिपी पाहणार आहोत. चला तर मग वेळ न गमावता रेसिपीला सुरुवात करू. त्याआधी नमस्कार, मी शिल्पा, Shilpa's kitchen मध्ये आपलं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि कढईमध्ये मी दोन छोटे चमचे ऑइल गरम करून घेत आहे. तुम्ही कमी जास्त केलं तरीही चालेल. आणि त्यामध्ये ऑइल गरम झाल्याच्या नंतर यामध्ये मी एक छोटा चमचा जिरं टाकलेलं आहे आणि जिरं चांगलं तडतडलं की त्यामध्ये आलं, लसूण आणि हिरवी मिरचीचा ठेचा टाकून घेतलेला आहे एक चमचा. तुम्ही हे कमी जास्त करू शकता तुमच्या आवडीनुसार. त्यासोबत यामध्ये मी छोटा चमचा लाल मिरची पावडर, छोटा चमचा हळद आणि एक चमचा धणे जिरे पावडर आणि बारीक चिरलेली कोथिंबीर आणि एक छोटा चमचा चाट मसाला टाकलेला आहे. आणि याला पटकन आपल्याला परतून घ्यायचं आहे जेणेकरून हे करपणार नाही. त्यानंतर यामध्ये चवीनुसार मी मीठ टाकलेलं आहे, छोटा चमचा मीठ टाकलेला आहे मी, तुम्ही तुमच्या चवीनुसार कमी जास्त करू शकता. आणि त्याचसोबत त्यामध्ये मी आता बॉईल केलेले म्हणजे उकडून घेतलेले आलू टाकत आहे. असे हातानेच मॅश करून घेत आहे मी. हे तीन आलू आहेत, मी तीन आलू टाकत आहे. तुम्ही जास्त पण टाकू शकता, तुम तुमच्या इथे किती मेंबर आहेत त्यानुसार. आणि हे मी तीन आलू चार माणसांचं sandwich बनवण्यासाठी वापरलेले आहेत. तीन आलू पुष्कळ होतात. आणि मॅशरने याला मस्त मी असं मॅश करून घेत आहे. आणि याच्यानंतर मी याला चांगलं असं परतून घेऊन हा आपला आलू मसाला तयार आहे. आता हे थंड करण्यासाठी आपण बाजूला ठेवूया, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. छान आपला आलू मसाला तयार झालेला आहे. आता आपण यासाठी सँडविचची चटणी बनवणार आहोत. मी अर्धा इंच आल्याचा तुकडा, थोडीशी अशी फ्रेश कोथिंबीर घेतलेली आहे आणि तीन हिरवी मिरची घेतलेली आहे, या तिखट मिरच्या आहेत, आणि एक ब्रेड स्लाइस घेतलेला आहे आणि याचे असे आपल्याला छोटेसे तुकडे करून यामध्ये टाकायचे आहेत. आणि ज्यूस टाकलेला आहे मी, अर्धा लिंबाचा रस वापरलेला आहे. आणि त्यानंतर यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे आणि थोडंसं चाट मसाला आणि थोडंसं आपल्याला पाणी टाकून याची अशी मस्त अशी चटणी तयार करून घ्यायची आहे. याला मिक्सरला फिरून घ्यायचं आहे. चटणी तयार आहे. पहा किती छान मस्त अशी sandwich चटणी आपली तयार झालेली आहे.
आता ही बाजूला ठेवू आणि आता मी तीन ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. मी व्हाईट ब्रेड घेतलेला ब्रेड स्लाइस घेतलेले आहेत. मी व्हाईट ब्रेड घेतलेला आहे. तुम्ही या ठिकाणी ब्राऊन ब्रेड पण वापरू शकता आणि सँडविचचं जे ब्रेड वा मिळतं ते पण तुम्ही घेऊ शकता. मी नॉर्मल ब्रेड घेतलेला आहे. बटर लावून घेतलं. बटरच्या नंतर आपण जी सँडविचची चटणी तयार केली होती ती लावून घेतली आणि नंतर जो आपण आलू मसाला बनवला होता तो एक चमचा घेतलेला आहे आणि त्याला पसरून घेतलेला आहे. दुसरं ब्रेडचं स्लाइस घेतलेलं आहे, त्याला पण बटर लावलेलं आहे आणि त्यावर पण मी चटणी टाकून चटणी पसरून घेतलेली आहे. पुन्हा दुसरी ब्रेड स्लाइस आपल्याला त्या आलूच्या ब्रेडवर ठेवायची आहे. आता पुन्हा याला मी चटणी लावून घेत आहे आणि यावर आता आपल्याला टोमॅटोचे स्लाइस ठेवायचे आहेत. तुम्ही यामध्ये तुमच्या आवडीनुसार भाजी वापरू शकता, पत्तागोबी किंवा काकडी. मी आता सध्या टोमॅटो वापरत आहे. टोमॅटोच्या नंतर यावर आपल्याला कांदा ठेवायचा आहे. कांद्याचे दोन स्लाइस ठेवलेले आहेत आणि शिमला मिरची मी अशी पातळ अशी बारीक कट करून घेतलेली आहे. या ठिकाणी तुम्ही गोल पण कापून घेऊ शकता तुमच्या आवडीनुसार. आणि यावर आता आपल्याला थोडासा चाट मसाला टाकायचा आहे आणि नंतर ही पुन्हा दुसरी आपल्याला ब्रेड स्लाइस ठेवून घ्यायची आहे. या ठिकाणी तुम्ही तुम्हाला जर आवडत असेल तर चीजचा पण वापर करू शकता. तुम्ही चीज वापरल्यावर पण खूप छान लागतं. मी एक चीजचं सुरुवातीला दाखवलेलं आहे आणि हे बिना चीजचं आहे. तिसऱ्या स्लाइसला पण बटर आणि सँडविच चटणी लावून घेतलेली आहे. आता गॅसवर तवा ठेवलेला आहे. तवा छान गरम झाल्याच्या नंतर यावर मी एक चमचा बटर टाकलेला आहे. बटर गरम झाल्याच्या नंतर यावर आपण जे sandwich बनवलं होतं ते टाकून मी हलकंसं हातानं प्रेस करत आहे आणि एक खालची बाजू त्याची छान अशी खरपूस आपल्याला भाजून घ्यायची आहे. वरच्या ब्रेड स्लाइसला मी बटर लावलेलं आहे आणि हलकंसं मी प्रेस करत आहे. खालची बाजू छान अशी खरपूस भाजलेली आहे. आता आपण दुसरी बाजू पण छान अशी हलकीशी खरपूस भाजून घेऊया. आतापर्यंत व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे सबस्क्राईब केल्यामुळे काय होईल, तुम्हाला अशाच नवनवीन आणि चमचमीत अशा रेसिपी पाहायला मिळतील आणि त्यासाठी तुम्ही चॅनलला जरूर सबस्क्राईब करा. आपलं ब्रेड sandwich तयार आहे. दोन्हीकडून छान खरपूस भाजून घेतलेलं आहे मी. आता याला मधून आपण कट करून पाहूया किती छान असं मस्त sandwich तयार झालेलं आहे. तुम्ही snacks मध्ये, इव्हनिंग नाश्त्यामध्ये किंवा मॉर्निंगच्या breakfast मध्ये जरूर बनवून खा आणि मला याची फीडबॅक द्यायला विसरू नका. चला तर मग पुन्हा भेटू एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खात रहा, मस्त रहा, Shilpa's kitchen पाहत.